सध्या हिवाळा सुरू आहे, तर हिवाळ्यात बाळाला काय खाऊ घालावे? बाळाला सर्दी, खोकला, पोट बिघडणे, त्वचा कोरडी होणे हे सगळं चालू असतं, तर हे कसं टाळता येईल? तर बघूया आपण 6 महिने ते 2 वर्षापर्यंतच्या बाळासाठी आपण काय आहार देऊ शकतो. जसं हिवाळ्यात बाळांमध्ये सर्दी, खोकला, पोट बिघडणं, त्वचा कोरडी पडणे या सगळ्यांचं प्रमाण वाढत असतं. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 6 ते 1 वर्ष बाळासाठी योग्य पदार्थ कोणते असतील, 1 ते 2 वर्ष बाळांसाठी खास हिवाळी आहार कोणता असणार आहे, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे कोणते पदार्थ आहेत, आईंनी नक्की कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि हिवाळ्यात आपल्याला कोणते पदार्थ टाळायचे आहेत. हा व्हिडिओ पूर्ण बघा, सेव्ह करा आणि इतर आईंसोबत पण शेअर करा. हिवाळ्यात आहार का बदलावा? हिवाळ्यात बाळाचे पचन मंद होते, शरीराला जास्त उष्णतेची गरज असते, म्हणून उबदार, हलके पचायला, रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला असे पदार्थ देणं खूप गरजेचं असतं. 6 महिने ते 1 वर्ष बाळासाठी काय आहार असला पाहिजे? 1. उकळलेले पाणी आणि कोमट दूध. शरीर याने उबदार राहतं, पचन सुधारतं, सर्दीचा धोका कमी होतो. याच्यात तुम्हाला एक एक्स्ट्रा ट्रिप काय दिली जाईल, तर दूध खूप गरम देऊ नका, त्यामुळे घसा कोरडा होऊ शकतो. 2. राईस सिरियल किंवा डाळ भात पातळ असलेला, त्याने हे कसं गरम आणि हलकं असतं पचायला, त्यात आपण 1 चमचा साजूक तूप घालून पण बाळांना चारू शकतो. यानी बाळाच्या शरीरातली ऊब पण वाढते आणि बाळाची शी पण साफ होते. 3. सुजीची खीर किंवा रव्याचा शिरा, पण याच्यात साखर घालायचा नाही, गूळ घालायचा. हवं तर थोडं चवीपुरतं जायफळ आणि वेलची पण घालू शकता. याने काय होतं तर गूळ हा शरीराला उष्णता देतो आणि सर्दी खोकल्यापासून आपलं बाळाचं संरक्षण करतं. याच्यात तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की साखर पूर्णपणे टाळायची आहे, गूळ हा पण ऑर्गॅनिकच वापरायचा आहे. 6 महिने ते 1 वर्ष बाळासाठी आपण अजून काय देऊ शकतो? 4. मूग डाळीची खिचडी. याच्यात प्रोटीन असते, उष्णता असते आणि पोटासाठी पचायला अतिशय हलकं असतं. आजारी बाळासाठी हे बेस्ट फूड आहे. 5. भाज्यांची प्युरी. गाजर, रताळे, भोपळा, बीट हे आपण विदाऊट पाण्यानी फक्त कुकरमध्ये वाफवून घेऊन त्याची प्युरी बनवून बाळाला देऊ शकतो आणि त्याच्यात चवीपुरतं तूप आणि गूळ घालून पण त्याला चारू शकतो. इथे परत लक्षात ठेवायचंय, तूप हा ऑर्गॅनिकच असला पाहिजे, केमिकलयुक्त तूप आणि गूळ आपल्याला वापरायचं नाहीये. शक्यतो बाळासाठी तुम्ही घरच्या दुधापासूनच तूप बनवा. याच्यात आपल्याला व्हिटॅमिन ए पण मिळतं, त्वचा कोरडी राहणं पण कमी होतं आणि बाळाचं शरीर उबदार राहतं. आता आपण पाहूया 1 ते 2 वर्षाच्या बाळासाठी आपण काय देऊ शकतो. 1 मल्टीग्रेन, लापसी, राजगिरा लाडू, पण हे सगळं गूळ घालूनच आपल्याला करायचंय. याने काय होतं, आयर्न, कॅल्शियम भरपूर मिळतं, थंडीमध्ये उष्णता देतात आणि यामुळे बाळाचं वजन पण हेल्दी राहतं. 2 चिकन सूप किंवा अंड्यांचा बोंडा, जर का नॉनव्हेज तुम्ही बाळाला देत असाल तरच. यात आपल्याला भरपूर प्रोटीन मिळतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वारंवार आजारी पडायचं प्रमाण पण कमी होतं. याच्यात सूप हे खूप मसालेदार द्यायचं नाहीये, याच्यात फक्त मीठ, हळद आणि जिरेपूड आणि तुपाची फोडणी दिली तरी चालेल. 3 रताळे आणि उकडलेले बटाटे, हे यामुळे जास्त एनर्जी मिळते बाळांना आणि हे थंडीत शरीर गरम ठेवायला पण मदत करते. 4 केळी, फळांमध्ये काय देऊ शकतो तर डाळिंब आणि केळी, याच्यामुळे इम्युनिटी आपली बूस्ट होते आणि बद्धकोष्ठताचं प्रमाण कमी होतं. केळीमुळे पोट साफ व्हायला बाळांना खूप मदत होते. पण लक्षात ठेवा, जर का बाळाला कफ नसेल तरच केळ द्या. बाळाला जर कफ असेल तर केळ पूर्णपणे अवॉइड करा. 5 साजूक तूप, दिवसातून 1 ते 2 चमचे तुम्ही साजूक तूप देऊ शकता. त्याने पचन सुधारतं, शरीराला उष्णता मिळते आणि त्वचाचं कोरडे पडायचं प्रमाण पण कमी होतं. हिवाळ्यात खास देण्याजोगे काय पदार्थ आहेत तर तुम्ही गाजराचा हलवा जो डोळ्यांसाठी चांगला असतो, गूळ खोबऱ्याचा लाडू नैसर्गिकरित्या आपल्या बाळाच्या शरीरामध्ये उष्णता वाढवतो, टोमॅटोचं सूप, भोपळ्याचं सूप, पालकाचं पण थोड्या प्रमाणात सूप देऊ शकता. पालकमध्ये कसं आयर्नचं प्रमाण असतं, पण शक्यतो लहान बाळांमध्ये पालक देणं टाळतात. तांदळाची खीर पोट शांत ठेवते, पोट भरल्यासारखं वाटतं आणि बाळाचं पोट शांत ठेवते. बाजरीच्या भाकरीचे, ताज्या भाकरीचे मऊ मऊ तुकडे पण तुम्ही 1 वर्षाच्या बाळाला देऊ शकता. हिवाळ्यात टाळायचे पदार्थ कोणते तर थंड पाणी, फ्रीजमधले अन्न, जास्त गोड, बिस्किटे, बेकरीचे पदार्थ, पॅकेजिंग केलेले फूड म्हणजे जंक फूड, थंड पदार्थ, आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स हे तुम्ही बाळासाठी 1 ते 2 वर्षाच्या टाळू शकता. आईसाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत तर आंघोळीनंतर आणि झोपण्याआधी कोमट दूध द्या बाळाला. तिळाचे तेल किंवा नारळाच्या तेलाने हलकी मालिश करा. नवीन पदार्थ सुरू करताना 3 दिवसाचा नियम पाळा. याच्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणतीही नवीन पदार्थ बाळाला ट्राय करायचा असेल तर तो 3 दिवसापर्यंत ट्राय करू शकता. त्याच्यावरच तुम्हाला ते कळतं की त्याला हा पदार्थ पचेल किंवा नाही पचणार.
सर्दी असेल तर नवीन अन्न देऊ नका. बाळाचे पाय, पोट आणि छाती नेहमी झाकलेलीच ठेवा. पण या सगळ्यात आईने पण स्वतः गूळ, तूप आणि उबदार अन्न खाल्ले तर जर का बाळ आईचं दूध पित असेल तर स्तनपान करणाऱ्या बाळालाही त्याचा चांगला फायदा होतो. आणि सगळ्यात शेवटी सकारात्मक राहा, निरोगी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आई मनाने शांत आणि सकारात्मक राहिली तर त्याचा शेवट आणि परिणाम बाळाच्या आरोग्यावरच होतो. दररोज 5 मिनिटे खोल श्वास घ्या, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि स्वतःची काळजी घ्या, कारण निरोगी आई म्हणजे निरोगी बाळ.